पिण्याच्या पाईपलाईनमुळे प्रभाग क्रमांक 22 मधील पाणीपुरवठा सुरळीत होणार. प्रभाग क्रमांक 22 येथे पिण्याच्या पाईपलाईन कामाचा शुभारंभ. राष्ट्रवादी Congress पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्याने प्रभाग क्रमांक 22चे कार्यसम्राट नगरसेवक तथा राष्ट्रवादी Congress पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून सोलापूर महानगरपालिका अंतर्गत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी पोगुलमळा परिसरात 19,08,299 लाख रुपये खर्चित पिण्याच्या पाईपलाईनचे शुभारंभ करण्यात आले. प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी पोगुळमळा येथे पाण्याची समस्या भेडसावत होती. बऱ्याच दिवसापासून काही ठिकाणी 8 दिवसाआड पाणीपुरवठा होत होता. ते पाईपलाईन जुनी झाल्यामुळे पाण्याची नासाडी देखील मोठ्या प्रमाणात होत होती. ही समस्या लक्षात घेऊन या ठिकाणी नवीन पाईपलाईन टाकण्याचा शुभारंभ आज रोजी करण्यात आल्याचे यावेळी राष्ट्रवादी Congress पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी म्हणाले. पाईपलाईनमुळे प्रभाग क्रमांक 22 मधील पाणीपुरवठा सुरळीत होईल अशी आशा देखील यावेळी किसन जाधव यांनी या पाईपलाईन कामाच्या शुभारंभ प्रसंगी व्यक्त केली. या पाईपलाईन कामाच्या शुभारंभ प्रसंगी अनिश जाधव, नागेश अल्लाप्पा जाधव, राजेंद्र शिंदे, आकाश बाबू नाईक, वसीम शेख, नेपाल नाईक, तौफिक शेख, अब्बास बागवान, निहाल गायकवाड, साहिल शेख, बाळू ढाळे, रघुनाथ नाईक, फिरोज पठाण, अनिता पवार, अनुजा गायकवाड, सायरा चौधरी, समीना चौधरी, रिजवान बागवान, आयशा मकानदार, सरस्वती बनसोडे, श्रीदेवी पोथुनूर शेख, स्वाती जाधव, पुष्पा जाधव आदींचा व इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी आणि या परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती.